हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचे तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये.
तर आज आहे कार्तिक महिन्यातील शेवटचा दिवस, म्हणजेच कार्तिक अमावस्या. कार्तिक महिना जो आहे तो आज संपलेला आहे आणि उद्यापासून सुरू होणार आहे मार्गशीर्ष महिना. आज तर बघा, कार्तिक महिन्याची अमावस्या आहे आणि ही अमावस्या बघा, अमावस्याची तिथी जी आहे ती अमावस्या तिथी चांगली नसते. यामध्ये बघा यामध्ये बघा काय काय अशा नकारात्मक गोष्टी घडत असतात. अमावस्या नकारात्मक विचार आपण आपल्या डोक्यामध्ये घातलेले आहे आणि ते सुद्धा
ही नकारात्मक असते असे आपण विचार आपल्या डोक्यामध्ये घातलेले असतात. हे बघसाल तर खरंही आहे की नकारात्मक गोष्टी त्या दिवशी घडत असतात.
ही तिथी म्हणजे लक्ष्मीकारक असते. तर हे बघा, या दिवशी अमावस्येला बघा लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तर बघा, अमावस्येला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या असतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास राहील आणि लक्ष्मी आपल्या आपल्या घरामध्ये स्थिर राहील. त्यासाठी बो पहिली गोष्ट म्हणजे साफसफाई. जाळे जळकटे जळमटे लागलेले असतात तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे असतात. तर बघा, बऱ्याचशा लोकांना असं वाटेल की अमावस्या आणि साफसफाईचा काय संबंध? तर तर बघा, साफसफाई जवळचं संबंध, साफसफाईचा आणि अमावस्येचा जवळचा संबंध आहे. कारण या दिवशी नकारात्मक गोष्टी दूर करून घरामध्ये सकारात्मक गोष्टी या पूजा सकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये आपल्याला घडवून आणायच्या असतात. तर बघा, आपल्याला या दिवशी साफसफाई करायची असते, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मक गोष्टी दूर होऊन आपल्या घरात सकारात्मक गोष्टीचा वास होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहील आणि लक्ष्मीला येण्यास आपण या गोष्टी केल्याने लक्ष्मी येण्यास खूप मदत होईल. तर बघा, या दिवशी म्हणजे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहे. मुख्य दाराजवळ स्वच्छ जाळे जळमटे काढले की आपल्या घरातील नकारात्मकता बघा दूर होते आणि आपण स्वच्छता जी असते ना, स्वच्छता लक्ष्मीला अतिप्रिय असते. तर त्यामुळे आपल्याला घरामध्ये व्यवस्थितपणा आणि नीटनेटकेपणा आणि स्वच्छपणा जर असला ना, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही वास करते. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे की अमावस्येला अशा काही काही गोष्टीचे नियमाचे पालन करायचे आहे. जाळे व जळमटे काढणे, दरवाजाचे जाळे जळमटे काढणे, घरातील साफसफाई, असे आपल्याला करायचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत होते आणि लक्ष्मी जी असते ती स्थिर होते आणि लक्ष्मी यायला खूप म्हणजे म्हणतात ना, लक्ष्मीला मार्ग मिळतात. घरात स्वच्छता असले तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकते. अशा प्रकारे आपल्या घरातील वातावरण आपल्याला एकदम स्वच्छ आणि क्लीन ठेवायचं आहे. तर बघा, आपल्याला दरम्यान दरवाजा असतो त्याचेही जाळे जळमटे काढून घ्यायचे आहे आणि टापटीपणा, नीटकेपणा, जाळे जळमटे काढणेपणा हा तर खूपच एकदम हे असतं बघा, चांगलं असतं. याने काय होतं की आपल्या घरामध्ये एकदम प्रसन्नता वाटते, आपल्याला खूप चांगलं वाटतं. तुम्ही नक्की एकदा करून बघा. ह्या सगळ्या गोष्टी केल्याने आपल्याला एकदम प्रसन्न वाटते. जर आपण आबाळ गबाळ राहसाल, कसंही करसाल आणि आपलं घर कसंही ठेवसाल तर आपल्यालाच नकारात्मक फिलिंग येते आणि आपण नकारात्मक वाटतं. आणि जर ह्या जर गोष्टी केल्या ना आपल्या मनाला खूप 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 छान वाटतं. तर बघा, या गोष्टी तुम्ही करून बघा. अमावस्येला घर साफ करून बघा, जाळे जळमटे काढा, घरात घरात नखे वगैरे ही जा नखं पण काढायची प्रथा अमावस्येला आहे की असं म्हणतात अमावस्येला नखं काढले शुभ असते. दरवाजाची क्लिनिंग करायची, डीप क्लिनिंग करायची. जर तुम्हाला वेळ असला तर सगळीच क्लिनिंग क्लिनिंग तुम्हाला करायची आहे. तर बघा, आपलं जे व्यवस्थितपणा असतो तो आपल्या घरामध्ये पाय टाकल्याबरोबरच कळतो. आणि पडदे वगैरे आपले बांधून घ्यायचे आणि त्याला व्यवस्थित बांधून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, येणारा जाणाऱ्याची जर मनामध्ये नकारात्मक गोष्टी जर असताल आणि तो नकारात्मक गोष्टी घेऊन त्याच्या डोक्यामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो तर त्याला जे आपल्या घरामधले सुव्यवस्थित म्हणजे स्वच्छित परिसर दिसतो आणि घरामधले जे व्यवस्थितपणा दिसतो तो त्याच्या डोक्यामधला तो खराब नकारात्मक गोष्टी दूर होतात आणि तो आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी म्हणजे चांगल्या याने पाय देतो आणि त्याच्या घराम तो घरात आल्याने आपल्या घरामध्ये काहीही नकारात्मक घडत नाही. तर अशा ज्या गोष्टी असतात छोट्या छोट्या त्या पाळायच्या असतात. त्याच्यामुळे तर बघा आपल्या घरामध्ये खूप शु खूप
हे बघा, म्हणतात ना तर हात फिरे तिथे लक्ष्मी वास करे, अशी जी म्हण आहे ती खोटी नाही. आपला व्यवस्थितपणा आणि आपल्या नीटनेटकेपणा आपल्याला पुढं नेऊ शकतो. हे बघा, कर्म तर सगळ्यात श्रेष्ठ. कर्माला जर अध्यात्माची जोड मिळाली तर खूपच चांगलं. हे बघा, एका बकेटमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाणी आणि त्यात हळद वगैरे टाकून आपल्याला घर पुसून घ्यायचं आहे. अमावस्या दिवशी हळद, मीठ आणि ते गोमूत्र टाकून आपल्याला, गोमूत्र नसले तर चालत, हळद आणि मीठ आपल्याला टाकून आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे.
तर हे बघा, बेडशीट वगैरे आवरून एकदम क्लिनिंग आपलं आपल्याला घर ठेवायचं आहे, नेहमी करताच ठेवायचं आहे. अमावस्येला तर साफसफाई काढायची आहे. विशेष म्हणजे जाळे जळमटे काढून, नखं वगैरे काढून आपल्याला नीटनेटके व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि जर व्यवस्थितपणा असला ना तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि घरही घरही छान वाटतं. सगळ्यात आधी आपल्याला डीप क्लिनिंग आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायची आहे आणि करायचं आहे उंबरठ्याचं पूजन. उंबरठा साफ करून घ्यायचा आहे, रांगोळ वगैरे काढायची आहे आपल्याला उंबरठ्याची. उंबरठा पूजन केल्याने म्हणतात ना, उंबरठा पूजन केल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो आणि आपल्या घरामध्ये सगळे पॉझिटिव्ह कामं होत जातात आणि नकारात्मक गोष्टी आपल्या जवळही थांबत नाही. तर उंबरठा पूजनाला खूप महत्त्व दिले जाते. अमावस्येला, शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला आपण उंबरठा पूजन करू शकतो. जर रोज तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही रोजही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हे तीन चार गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. अमावस्येला डीप क्लिनिंग करायचे, जाळे जळमटे काढायचे, घर उंबरठा पूजन करायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या प्रपंचात तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. आणि हे बघा, रांगोळी जर काढली ना तर खूपच चांगलं वाटतं आणि मनाला शांतही वाटतं. तर बघ करूनच बघा तुम्हाला कसं वाटतं. तर ही फिलिंग वेगळीच असते ताईंनो, की आपल्याला वाटतं की आपण घर एकदम स्वच्छ केलेलं आहे, क्लीन केलेलं आहे. आपल्यालाही एकदम आपण दुसऱ्या दिवशी तेच काम आपण व्यवस्थितपणे करतो आणि आपली डीप क्लिनिंग आपण आपल्याला सवय लागती. आणि सवयी अशी गोष्ट आहे की आपल्याला ला लावून घ्यायची असेल तर आपण रोज रोज सातत्याने तेच तेच काम करावे लागेल आणि तेच त्याच गोष्टी आपण करत राहिल्याने आपल्याला सवय लागते डीप क्लिनिंगची. आपल्यालाही करमत नाही मग नाही काम केले तर. रांगोळी वगैरे काढून झालं की पावलं वगैरे काढायचे आहे लक्ष्मीचे, अगरबत्ती लावून धूपदीप लावून उंबरठा पूजन आपल्याला करायचं आहे. उंबरठा पूजन केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग मिळतो. अशा प्रकारे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारे रांगोळी काढायची आहे, तिच्यावर टिपके वगैरे रंग भरायचे आहे. काय नाही, सी सरळ सिंपल रांगोळी एकदम व्यवस्थित दिसते. आणि आणि बघा, ह्या तीन चार गोष्टी आपल्याला अमावस्ये दिवशी करायचं आहे. एक म्हणजे जाळं जळमटे काढणे, पुसपास करणे आणि दुसरं म्हणजे उंबरठा पूजन आणि हळदीने आणि मीठ टाकून घर स्वच्छ करणे, फरशी पुसणे. हे बघा मै ताईंनो, ह्या गोष्टी केल्याने तुम्हाला सुख शांती लाभणार आहे, तुम्हाला मनाला प्रसन्नता वाटणार आहे, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह बदल तुम्हाला दिसतील.
दिवा वगैरे लावायचा, अगरबत्ती लावायची. फुलं असतील तर फुलं उंबरठ्याचे उंबरठ्याला वाहायचे आणि अशा प्रका प्रकारे आपल्याला उंबरठा पूजन करायचं आहे. अगरबत्तीही लावून घेतलेली आहे मी उंबरठा पूजन करताना. धूप वगैरे असली तर धूप पण लावून घ्यायची. अशा प्रकारे आपली उंबरठा पूजन रांगोळ काढून झालेले आहे. तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ, कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगाल. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे डीप क्लिअरिंग तुम्ही अमावस्येच्या दिवशी करत जा. धन्यवाद.